नमस्कार मित्रांनो, शासन कामच करत नाही आणि काम करतं ते लोकांना शिक्षाच होईल असं काम करतं. त्यामुळे टाउन प्लॅनिंगचे कसे काय नकाशामध्ये वाटोळ होतं आणि नागरिकांना कसा त्रास सहन करावा लागतो तुम्हाला सांगतो. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये कंबरभर पाणी असतं. म्हणजे मोठमोठ्या गाड्या, म्हणजे रिक्षा असेल तर रिक्षाच्या वरून पाणी जाईल एवढं पाणी असतंय. टू व्हीलर तर कायमच बुडून जाते. अशा हा टाउन प्लॅनिंगचा प्रॉब्लेम आहे. इकडून हा पलीकडे सबवे जातो आणि या सबवेमध्ये पूर्ण पाणी जाम असतं. पावसाळ्यामध्ये या लोकांना इकडे तिकडे जायला रस्ताच राहत नाही आणि हजारो फ्लॅट इथं बनवलेत पण नियोजन काहीच नाही. गटर तर तुम्हाला दिसणारच नाही, सरळ पाणी वरून खाली येते तुमचं. इथे माझ्यासोबत रहिवासी येतं. काय वाटतं तुम्हाला इथं तुमच्याकडे एवढं दुर्लक्ष काय? कोणताच पक्ष तुमच्याकडे फिरकत नाही, निवडणूक असली तरी फिरकत नाही. एवढा तुम्हाला वाळीत का टाकलंय हो?
सर, आता ते त्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये, पण पावसाळ्यात तर खूप बेकार हाल होता. कारण तुम्ही जसं बोललो की आपण बघू शकतो दोन्ही साईडला गटर अजिबात नाहीयेत, त्यामुळे जो सगळा फ्लो येतो तो सगळा पाणी इथे थांबतो या ब्रिज खाली. आणि आपल्याकडे दोन मोठे स्कूल्स आहेत, एक तर श्रीराम युनिव्हर्सल स्कूल आहे आणि SNVP, तर त्यांची पण डिस्कनेक्टिव्हिटी होते. मी स्वतः आम्ही ट्रॅव्हल करताना एवढं बघितलं की स्कूल बस या पाण्यात बंद पडले, टँकर्स बंद पडलेत, फॉर्च्युनर सारखी गाडी हा अर्धी बुडाली आणि बंद पडली याच्यात. तर ह्या रस्त्याचं काहीतरी सोल्युशन झालं पाहिजे. प्लस आपला जो हा कनेक्टिव्हिटी आहे त्याची पण कनेक्टिव्हिटी. दुसरी गोष्ट म्हणजे की या स्ट्रीट लाईट्स डाम उभे केलेत पण लाईट तर काही चालू नाही. हा एक मोठा इश्यू आहे, कारण मध्ये सेक्युरिटी थ्रेट्स असे होते की तिकडे खांबाच्या चोरा जाऊ दे सर, पुढे अंधारात आहे ना तिथं लोक लिटरली अडवून लोकांना लूटमार केलेली झालेली आहे.
सकाळी मी व्हिडिओ दाखवला होता खांबाची चोऱ्या कशा होतात, लूटमार करतात, लूटमार करतात.
मग येस, हे शहर असून सुद्धा तर हे मोठा मेजर प्रॉब्लेम आहे.
शहरात हे प्रकार आहे. बरोबर. तुमच्या प्रॉब्लेम लक्षात आला का? खाली करावं तर आणखी पाणी होणार आहे, वर करावं तर सबवे बंद आहे ना, एक्सप्रेस वे आहे ना वर, तर गाड्या जाम होतील मोठमोठ्या.
एक्सप्रेस वे आहे.
म्हणजे प्लॅनिंग करताना कुठेही बुद्धी चालवायची नाही, अक्कल. म्हणजे मी बऱ्याचदा म्हणतो सरकारी कर्मचारी नोकरी लागली की मेंदू चालवणंच बंद करतात. माझ्यासोबत या विभागातील आमच्या सनई छत्रपती शासन पक्षाचे उमेदवार आहेत दोन्ही, सचिन सिद्धे आणि राजेश वटकर, पुस्तक चिन्हावरती उभे आहेत. आणि म्हणून आम्ही लोकांना सांगतोय मस्तक चालवा, पुस्तक निवडा.
येस,
कारण हे मेंदूचंच काम आहे ना, पुस्तक वाचून मेंदू चालवायचा आहे.
बेसिक आहे.
मेंदू चालवला असता तर आज तुम्हाला पावसाळ्यामध्ये एवढा प्रॉब्लेम आला नसता. इथं लाईटचा प्रॉब्लेम आहे, हे सगळे प्रॉब्लेम. तुम्ही उमेदवार म्हणून यांचा कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताल?
आम्ही आता एक 2-4 दिवसापूर्वी यांच्याकडे लिटिल अर्थ सोसायटी आहे, त्याच्यामध्ये आम्ही गेलो होतो, कुणाल ऐकवानी या सगळ्या सोसायटी, या लोकांनी आमच्याकडे प्रश्न मांडले होते, म्हणून आम्ही म्हटलं सरांच्या मार्फत ह्या गोष्टी आम्ही हायलाईट केल्या पाहिजे. त्याचा पाठपुरावा आपण पक्षातर्फे करूच की बाबा हे कसं सॉल्व्ह झालं पाहिजे. पण एवढ्या मोठ्या मोठ्या सोसायट्यांचं परमिशन देताना एक साधा बेसिक गोष्ट होती की कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे, कशी राहणार आहे, हे सुद्धा त्यांनी विचार केला नाही. त्यामुळे आता आम्ही आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून ही पाठपुरावा करून महापालिका असो किंवा अजून दुसरे कुठले डिपार्टमेंट असो त्यांच्याकडून, कारण हे एक्सप्रेसवे असल्यामुळे NHAIच्या अंडर येतं, हे खालच्या रोड असं महापालिका येतं आणि पलीकडे ग्रामपंचायत होतं, त्यामुळे तीन तीन डिपार्टमेंट एकत्र असल्यामुळे त्या तीन ठिकाणी कानबेडा असं लोकांची अडचण झालेली आणि करोडो रुपयाचे फ्लॅट आहेत, पण लोकांना ही परिस्थिती आणि एवढी धुळे.
तीन तिगाडा काम बिगाडा.